श्री अकलाई देवी देवस्थान akluj शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस अश्विन शुद्ध चतुर्थी शुक्रवार दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता देवी महात्म्य ग्रंथ सामुदायिक पारायणाला मोठ्या उत्साहाने सुरुवात झाली. या पारायणामध्ये एकूण सातशे एक्कावन्न महिलांनी सहभाग नोंदवला असून दुपारी ठीक बारा वाजता कुमारी स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते श्री अकलाई देवीची महाआरती संपन्न झाली. तसेच युवा नेते सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील यांनी पारायण करणाऱ्या सर्व भाविक महिलांना शुभेच्छा दिल्या व श्री अकलाई देवीचं दर्शन घेतलं. अश्विन शुद्ध चतुर्थी शुक्रवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अष्टमी मंगळवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देवी महात्म्य ग्रंथ सामुदायिक पारायण चालणार असून पारायण समाप्ती अष्टमी दिवशी जयसिंह शंकरराव मोहिते पाटील व त्यांच्या सुवद्य पत्नी सौ सुलक्षणा देवी जयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. तसेच दररोज देवी महात्म्य ग्रंथ पारायण याबरोबरच भजन देवीचा नामजप, आराधी गाणी, नवदुर्गाचे दीप प्रज्वलन, सायंकाळची महाआरती तसेच छबिना हे विविध कार्यक्रम होत आहेत. परिसरातील हजारो भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
जय करुण पायाचा अंगुलिका उत्पन्न अष्टवस्तूचे दान करंगुली झाल्या. कुबेराचे तेज देखा तेने झाले नासिका. प्रजापतीचे तेज देखा तेने दंत बोले. पावकाच्या तेजा करुण देवाचे झाले त्रिलोचन. अभय
अभयसंतांचे तेज पूर्ण तेने भ्रुकुटी झाल्या. वायुदेवाच्या तेजे जाण श्रम इंद्रिय झाली उत्पन्न. एवं सर्व देवांच्या तेजे करुण संभव देखा झाला. तिथे
कारणे शक्ती झाला. बाणवाचे चापदान वायू देता झाला आपण. इंद्र तया देवा लागून वज्र देता झाला.
इंद्रे ऐरावतापासून घंटाही शिखरे घेऊन.
परत उठतो आणि देवीवरती गदेचा प्रहार करायला लागतो. प्रहार जसा करायला लागतो तसा जगदंबेच्या हातातले शस्त्र
करत करत बसतो आणि देवीला शरण जातो. आईला म्हणतो की आई मला.